आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
माजी खासदार स्वर्गीय प्रतापदादा सोनवणे यांच्या द्वितीय स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या जीवनशैलीची आठवण म्हणून मविप्र समाज संचलित IMRT सभागृह, मॅरेथॉन चौक, गंगापूर रोड, नाशिक येथे स्मृती व्याख्यान आणि खासदार प्रतापदादा सोनवणे स्मृती पुरस्कार हा कृषी, सहकार, समाजकारण, अर्थकारण आदी क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे विलास भीमाबाई विष्णू शिंदे यांना प्रदान करण्यात आला. कर्मयोगी नारायण मनसाराम सोनवणे यांच्याच पावलावर पाऊल टाकून त्यांचे चिरंजीव माजी खासदार प्रतापदादा नारायणराव सोनवणे यांनी शिक्षण, समाजकारण आणि सर्वपक्षीय नेत्यांसोबत बांधिलकी जोपासणारे आणि राजकारणात देखील आपल्या कार्यशैलीची वेगळीच ओळख असणाऱ्या प्रतापदादा सोनवणे यांच्या स्मृती व्याख्यान आणि पुरस्कार वितरण समारंभाचे आयोजन तुषार प्रतापदादा सोनवणे यांच्या वतीनं करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून स्मृती व्याख्यान आणि पुरस्कार वितरण समारंभाला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर AK Pawar, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि वक्ते यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजीव सोनवणे, मराठा विद्याप्रसारक समाज नाशिकचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन बाबूराव ठाकरे. या प्रसंगी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. खासदार प्रतापदादा सोनवणे स्मृती पुरस्काराचे मानपत्राचे वाचन गुलाबराव भामरे यांनी केले. तसेच प्रास्ताविक प्राध्यापक LR Raundal, आभार प्रदर्शन प्राचार्य डॉक्टर BG वाघ यांनी मानले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिलीप अहिरे यांनी केले.
दादांचा सगळा परिवार, मित्रपरिवार आणि नातेवाईक हे एकत्रितपणे आपल्याला इथं त्यांना भेटण्याची एक चांगली संधी मिळालेली आहे. आणि केवळ त्यांच्या स्मृतीला उजाळा देऊन आपण थांबत नाही, तर या निमित्तानं कृषी क्षेत्रामधले ज्यांनी अतिशय चांगलं असं काम केलेलं आहे ते विलासजी शिंदे यांना आपण पुरस्कार पण या ठिकाणी देत आहोत. त्यामुळं खऱ्या अर्थाने मी संयोजकांना धन्यवाद देतो. रौंदळ सरांनी अतिशय विस्तृतपणे प्रास्ताविक केलेलं आहे आणि दादांच्या अनेक पैलूंवरती प्रकाश टाकलेला आहे. खऱ्या अर्थाने दादा एक असं गूढ व्यक्तिमत्व होतं की लवकर कोणाला त्याला समजलंच नाही. दादा फार कमी बोलायचे आणि काम मात्र जे करायचं असेल ते नक्की त्यांचं करण्याची हातोटी होती. तसं दादा बरेच नशिबात होते असं मला म्हणता येईल, कारण महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नगरसेवक पदासाठी ते उभे राहिले आणि पराभूत झाले.
प्रत्येकाला असं वाटलं की आता दादांचं काही पॉलिटिकल करिअर ते संपलं असेल, परंतु त्यानंतर दादांनी जी काही उभारी घेतली, त्यानंतर विधान परिषदेमध्ये त्यांनी पदवीधरांचे प्रश्न मांडण्याचा जो जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवली आणि ती निवडणूक ते जिंकले सुद्धा. त्याच्यानंतर खासदारकीची संधी त्यांना प्राप्त झाली. त्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष इतका मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा विस्तार झालेला नव्हता. अशा परिस्थितीमध्ये धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये बीजेपीचं तिकीट कोणी घ्यायला फारसं उत्सुकही नव्हते. अशा काळामध्ये दादांच्या गळ्यामध्ये ती जबाबदारी आली आणि दादांच्या संघटन कौशल्यामुळे आणि सगळ्या इतर बाबींमुळं सगळ्यांनी त्यांना खूप मदत केली आणि ते निवडून आले. खरं म्हणजे दुसऱ्यांदा पुन्हा एकदा त्यांना खासदार होण्याची खूप चांगली संधी होती आणि ते जर खासदार झाले असते तर कदाचित मंत्रिपद पण त्यांना नक्की मिळालं असतं. परंतु दादांचा शांत स्वभाव आणि त्यांनी याच्याबद्दल फार आग्रह केला नाही आणि आपल्याला माहिती की आता राजकीय पक्षांमध्ये काय होतं हे मी वेगळं सांगायची गरज नाही. त्यामुळे दादांना ती संधी खऱ्या अर्थाने ते दावेदार असताना ती संधी नाकारली गेली. ज्या काळामध्ये अत्यंत वाईट परिस्थिती होती अशा काळामध्ये त्यांनी ती जबाबदारी घेऊन ती पार पाडली, निवडून आले आणि दुसऱ्या वेळेस चांगले सुगीचे दिवस ज्याला म्हणता येईल असे दिवस आले, त्यावेळेस मात्र त्यांना खासदारकीचं तिकीट मिळालं नाही. त्यामुळं ती एक खंत मात्र दादांच्या मनामध्ये होती आणि खऱ्या अर्थाने ती जर संधी त्यांना मिळाली असती त्यावेळेस ते नक्की मंत्री झाले असते याच्याबद्दल माझ्या मनात कुठली शंका नाही. एखाद्या प्रश्नाचा पाठपुरावा कसा करावा तो दादांकडे शिकण्यासारखा आहे. मराठा विद्याप्रसारक संस्थेमध्ये आम्ही बरोबर काम केले.
अहवाल त्या कॉन्ट्रॅक्टर असतील, तिथले अधिकारी असतील, त्यांना तो सगळा ओके करून घ्यायचा असतो. ओके ओके तुम्हाला माहिती आहे. तर हा सगळा तो करून घेण्यासाठी त्यांची आदल्या दिवशी काही खातरजमा झालेली असेल आणि सगळं सगळं झालेलं असताना मग ती 5-6 किलोमीटर, 2-3 किलोमीटरवर असणाऱ्या स्कीमसाठी ते बघायला साईट इन्स्पेक्शनला जाणार. तर त्या गाड्या निघाल्या एका मागे. जाता जाता तो त्यांचा जो बॉस मूळ अधिकारी होता त्याला जरा कसं होतं की आपला आता जानेवारीचा म्हणजे काळ संक्रांतीचा होता. त्यांनी पाहिलं की एक एकदम चांगले घाटे लागलेलं हरभऱ्याचं शेत आहे आणि त्यांनी सगळ्यांना थांबा रे, थांबा रे म्हणे, जरा इतकं चांगलं हरभऱ्याचं शेत आहे, जरा एक भेळा काढून आण म्हणे. त्याच्यावर त्याचे पंटरलरी पटकनच उतरले. आता साहेबाचे ऑर्डर आहे, लगेच पटकन उड्या मारल्या, लगेच गेले. त्यांनी तिथलं एक बाहेर उपटायला लागले ते. तेवढ्यात एक म्हातारा तिथं राखणाला होता, गुडघ्यापर्यंत 80 वर्षाचा म्हातारा आपला राखण करीत होता, कोपरं अंगावर घेऊन. तो झाड झुडपाच्या आडून पुढे आला. हे म्हणला, अरे काय करता मालका?
हे आबांचा हेतू होता आणि म्हणून सटाणा येथे श्री शिवाजी छत्रपती बोर्डिंग यांचं त्यांनी अधीक्षकपद सांभाळलं. अनेक वर्षे त्या बोर्डिंगचे ते शेतकरी संघ काढला आणि त्या संघाचा कारभार इतका चांगला होता महाराष्ट्रामध्ये की अनेक लोक तो संघाचा कारभार बघण्यासाठी येत असे. आबांनी आपला असा संच निर्माण केला होता. त्याच्यानंतर आबांनी सुतगिरणी काढली. तसा एक ध्येयवादी माणूस त्या काळात आपल्या मराठा समाजामध्ये होता. आबांच्या स्वतःच्या मुलापेक्षा बोर्डिंगच्या मुलांवर, अहो तुमची पात्रता होती आणि तुम्ही शिक्षण घेतलेलं होतं, माझा आभार मानायचं काही कारण नाही आहे, संस्थेने तुम्हाला नोकरी द्यायचं हे संस्थेचं कर्तव्य आहे, असे आबासाहेब होते. आणि यांचाच थोर वारसा घेऊन आपला लाडका सुपुत्र रमेश आबांचा सुपुत्र, दादांचे बालपण घडले ते शिस्त अभ्यासू असे कृष्णाजी मोरे यांच्या घरात. ते त्यांच्या आत्याचे मिस्टर होते. मोरे अण्णा यांना वाचनाचा खूप मोठा आणि दादांचं पहिले ते 11वीपर्यंत शिक्षण हे मोरे अण्णा.
Bhavesh Hire, Arvachin Maharashtra news, Nashik.